संगमनेरमध्ये मामा भाच्यांची जोडी ठरली हिट, तांबेंचा दणदणीत विजय, विखे खताळांच्या महायुतीचा दारुण पराभव. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. गेल्या 4 दशकातील सर्वात चुरशीची, प्रतिष्ठेची आणि राज्यभर लक्ष वेधून घेणारी संगमनेर नगर परिषद निवडणूक अखेर तांबे थोरात परिवाराने ऐतिहासिक बहुमताने जिंकली. संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या या हाय व्होल्टेज निवडणूक रणसंग्रामात मतदारांनी स्पष्ट कौल देत सत्तेची सूत्रे पुन्हा एकदा संगमनेर सेवा समितीकडे सोपवली. नगराध्यक्षपदाच्या थेट निवडणुकीत संगमनेर सेवा समितीच्या उमेदवार डॉक्टर maithili tambe यांनी विरोधकांवर मोठी मात करत 16,408 मतांनी दणदणीत विजय मिळवला. ही निवडणूक केवळ नगरपालिकेपुरती मर्यादित न राहता तांबे थोरात विरुद्ध खताळ विखे अशा दोन प्रभावी राजकीय घराण्यांतील अस्तित्वाची लढाई ठरली होती. मात्र मतमोजणीच्या पहिल्याच फेरीपासून तांबे यांनी घेतलेली आघाडी शेवटपर्यंत कायम ठेवत विरोधकांचे सर्व अंदाज फैल ठरवले. नगरसेवक पदाच्या निवडणुकीतही संगमनेर सेवा समितीने निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केले. एकूण 30 जागांपैकी तब्बल 27 जागांवर सेवा समितीचे उमेदवार विजयी झाले. या निवडणुकीत शिवसेनेचा केवळ एक नगरसेवक तर 2 अपक्ष उमेदवार विजयी झाले असून उर्वरित सर्व जागांवर तांबे थोरात गटाने घवघवीत यश मिळवत विरोधकांचा जवळपास सुपडा साफ केला. महायुतीकडून सुवर्णा खताळ यांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री eknath shinde आणि भाजपचे माजी खासदार sujay vikhe patil यांनी स्वतः लक्ष घालून प्रचाराची धुरा सांभाळली होती. मात्र संगमनेरच्या मतदारांनी या सर्व समीकरणांवर पाणी फेरत balasaheb thorat आणि सत्यजीत तांबे यांच्या नेतृत्वावर पुन्हा एकदा ठाम विश्वास व्यक्त केला. या निकालामुळे संगमनेर हा तांबे थोरात गटाचा अभेद्य गड असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झाले. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.